आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
सावरोली केंद्राच्या माध्यमातून 3 दिवसीय क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाने बेट स्तरावर कार्यक्रम संपन्न. 240 विद्यार्थ्यांचा सहभाग. खालापूर तालुक्यातील सावरोली केंद्रातील रायगड जिल्हा परिषदेच्या बीट स्तरातील विद्यार्थी वर्गासाठी क्रीडा आणि व्यक्तिमत्व विकास स्पर्धा केंद्र सावरोली आणि ग्रामपंचायत सावरोली, रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावरोली यांच्या संयुक्त विद्यमाने सावरोली येथे 10 डिसेंबर आणि 11 डिसेंबर रोजी 2 दिवसीय कार्यक्रम उत्साहात संपन्न झालाय. याप्रसंगी यशस्वी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक आणि मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आलाय.
अजगरवाडी केंद्रातील सर्व शिक्षक व सर्व शिक्षिका, मुलांना, तुमच्यासाठी हा खूप चांगला दिवस आहे आजचा आणि उद्याचा. सोशल मीडियाच्या माध्यमातून मुलांना ग्राउंडचे जे सामने आहेत ते पूर्णपणे विसरलेले आहेत. त्याच्यामुळे मानसिक व शारीरिक विकास होत नाही. सरांनी जो प्रयत्न केलाय निश्चित चांगला आणि भविष्यामध्ये तुमच्यामध्ये सुद्धा स्पोर्ट्ससाठी जे आवश्यक आहेत ते प्रयत्न तुम्ही करा. सरांच्या बरोबर आम्ही सुद्धा जे काय लागेल तुम्हाला निश्चित मदत करू.
या कार्यक्रमाला सावरोली ग्रामपंचायतीचे सरपंच संतोष बैलमारे, उपशिक्षण अधिकारी अलिबाग भोपळे साहेब, खालापूरचे गटशिक्षण अधिकारी कैलास चोरमोळे, तंटामुक्ती अध्यक्ष सावरोली संतोष केदारी, गुरुनाथ घोसाळकर, सावरोलीचे ग्रामसेवक योगेश पाटील, केंद्रप्रमुख सावरोली नंदा मोहिते, रायगड जिल्हा प्रेस क्लबचे कार्याध्यक्ष प्रशांत गोपाळे, सावरोली शाळेचे मुख्याध्यापक बळीराम चव्हाण, दादासाहेब गुंजाळ, जगदीश मोहिने, धनाजी थिटे, नारायण गाडे, तन्वी चव्हाण, लीलावती बनसोडे, नरसिंग बिरादार, शशिकांत फनसे, प्रवीण कोल्हे, गजेंद्र पाटील, जयेंद्र पाटील, शीतल चौधरी, बाळू चव्हाण, वर्षा भुसे, एकनाथ आव्हाड, रंजना शेळके, अभिजित विशे, मंगल कोल्हे, कटीराम राठोड, विद्याधर मदावाड यासह अन्य शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या 2 दिवसीय क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये पारंपरिक नृत्य, पथनाट्य, समूहगीत, मातीचे शिल्प बनवणे, त्याचबरोबर क्रीडा स्पर्धा, लंगडी, बेचकीने न धरणे, दोर उडी आदी कार्यक्रम राबवण्यात आलेत. या खेळात रायगड जिल्हा परिषदेच्या सावरोली शाळा, धामणी शाळा, कुंभिवली शाळा, खरसुंडी शाळा, माडप शाळा, कुंभिवली ठाकूरवाडी शाळा, धामणी आदिवासी वाडी शाळा यांसह अन्य शाळेतील विद्यार्थी सहभागी झाले होते. हा कार्यक्रम केंद्रप्रमुख नंदा मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला असून अभिजित विशेसर यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले आणि कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे.